काय वाटतं?
मंडलिक साहेब म्हणजे आमच्या कागल तालुक्यातलेच नव्हे तर कोल्हापूर जिल्ह्यातील एक देवदूतच होते ते. कुठल्याही कामाची त्या भागातली समस्या सांगायची काही गरज नव्हती, ते होऊन यायचे. आमच्या गावाला 6 महिने प्यायच्या पाण्याला टँकर जिल्हा परिषदचा असायचा. त्यावेळेला मंडलिक साहेबांनी ओढ्यात जॅकवेल मारलं आणि त्या जॅकवेलला पाणी कमी पडलं म्हणून जॅकवेलच्या भोवत्यानं 31 बोरवेलची त्यावेळेला नाळ मारली आणि त्यामुळं पाणी जास्त यायला लागलं. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला. 6 महिने जनावरांना पाणी मिळत नव्हतं आणि शेतीला तरी नव्हतंच नव्हतं. ज्यावेळेला काळामवाडीचं पाणी आलं त्यावेळेला सायकलशिवाय आमच्या गावात कुणाला माहिती काय नव्हतं. आज माझ्या गावात जवळजवळ 30-32 ट्रॅक्टर आहेत, 10-12 फोर व्हीलर आहेत आणि मोटरसायकली ह्या तरी सायकलीची सुद्धा किंमत राहिलेली नाही. आणि हे सगळे कृपा मंडलिक साहेबांच्या पाण्यामुळं, कच्च्या कलव्यातनं सोडलेलं पाणी आणि आचार विचार कृती राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जर ह्या ऑल इंडियात कुणी कृतीत आणली असेल तर.